mapro garden mahabaleshwarमधील सर्वात सुंदर ठिकाण आणि इथं पडतो चक्क chocolate चा पाऊस. येस, आज आपण बघणार आहोत mahabaleshwarमधील हे सर्वात सुंदर ठिकाण, जिथं बनतं सर्व काही स्ट्रॉबेरीपासून आणि पडतो chocolate चा पाऊस.
नमस्कार मित्रांनो, Ranjit Barge युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण चाललोय mahabaleshwarला. कालच आपण ही नवीन गाडी घेतली आणि या नवीन गाडीबरोबर, या स्विफ्ट बरोबर चाललोय आपण mahabaleshwarला. बघूया आपला mahabaleshwarचा प्रवास कसा होतो.
नवीन गाडी आणि दिवाळीच्या सुट्ट्या, मग काय फिरणं तर होणारच. आमच्या गावापासून फिरण्यासाठी सगळ्यात जवळचं ठिकाण म्हणजे mahabaleshwar. थोडा वेळ भेटला आणि घरी कोण नातेवाईक आले तर mahabaleshwarचं प्लॅनिंग आमचं फिक्स असतंच. एक ते दीड तासात mahabaleshwarला पोचलो. mapro गार्डनच्या जवळ पोचलो आणि समोर दिसली रंगबिरंगी फळं, जी आपल्याला कुठेही बघायला मिळत नाहीत. इथे भरपूर प्रमाणात आपल्याला दिसतील स्ट्रॉबेरी आणि मलबेरी. मी इथं आल्यानंतर मलबेरी जरूर घेतो, कारण हे फळ दुसरीकडे अजिबात मिळत नाही. रविवार असल्यामुळे पार्किंगमध्ये आणि रस्त्यावर सुद्धा प्रचंड अशी गर्दी होती. हे सगळं बघत बघत आम्ही पोचलो mapro गार्डनमध्ये. mapro गार्डनमध्ये आत शिरताच आम्हाला प्रचंड अशी गर्दी दिसली. mapro गार्डनमध्ये बऱ्याच वेळा आलेलो, पण आज रविवार असल्यामुळे एक वेगळंच वातावरण होतं. आत आल्या आल्याच सगळ्यांची फोटोग्राफी झाली. बाकीचे सर्वजण सुद्धा इथं फुल एन्जॉय करत होते. फोटोग्राफीसाठी इथं बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी इथं ठेवलेल्या आपल्याला दिसतील. त्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला खाकरा फॅक्टरी दिसते. सगळ्यांनाच आता प्रचंड अशी भूक लागलेली, त्यामुळे सर्वजण आम्ही आता मेन रेस्टॉरंटमध्ये निघालो. इथल्या गार्डनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायला मिळतात. खरंच इथं बऱ्याच अशा गोष्टी इतक्या सुंदररित्या सजवलेल्या आहेत की आपल्याला फोटो काढण्याचा मोह आवरत नाही. फायनली आम्ही मेन रेस्टॉरंटमध्ये पोचलो. बाकीच्या लोकांनी अगोदरच ऑर्डर दिलेली. पाच ते दहा मिनिटात आमची ऑर्डर आली. सगळेजण सँडविचवर तुटून पडले. खरंच इथल्या सँडविचची टेस्ट काही वेगळीच असते. सँडविच, पिझ्झा आणि बरंच काही झाल्यानंतर आता वेळ होती आईस्क्रीमची. mapro garden प्रसिद्ध आहे या स्ट्रॉबेरीच्या प्रसिद्ध आईस्क्रीमसाठी.
एवढं सगळं खाल्ल्यानंतर आता भरपूर काही फिरायचं बाकी होतं, त्यामुळे आम्ही पुढे निघालो आणि पुढे दिसलं chocolate चं रेस्टॉरंट. हे सगळं बघितल्यानंतर पुढे आलो आणि पुढे दिसलं आम्हाला falero रेन. इथं पडत होता फलेरोचा पाऊस. ही गोष्ट मी mapro गार्डनमध्ये पहिल्यांदाच बघत होतो. बऱ्याच अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज इथं चालू केलेल्या मला दिसून आल्या. त्यानंतर पुढची ॲक्टिव्हिटी होती falero लूटची. वन नाईंटी एट रुपीजमध्ये आपल्याला ही ॲक्टिव्हिटी खेळायला मिळते. इथे लहान मुलांना कमरेला रशी बांधून वरून सोडण्यात येतं. ही ॲक्टिव्हिटी ऋतूने सुद्धा केली, ती खूप एक्सायटेड होती. यामध्ये आपल्याला जेवढे फलेरोज दोन्ही हातामध्ये बसतील तेवढे falero घेऊन आपल्याला बाहेर यायचं असतं. फायनली ऋतूने दोन्ही हातामध्ये भरपूर असे falero गोळा करून बाहेर आणले. खरंच ही ॲक्टिव्हिटी बघायला सुद्धा खूप मजा येते. त्यानंतर वेळ होती अन्वीची. अन्वीने सुद्धा भरपूर असे फलेरोज बाहेर आणले. लहान मुलांना अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून खूप मजा आली. या तिकीट्स एवढे falero जरी आपल्याला मिळत नसतील तरी या गेममधली मजा काही वेगळीच होती. एवढं सगळं झाल्यानंतर बाकीचे मेंबरसुद्धा आमचे falero रेनमध्ये घुसले आणि त्यांनीसुद्धा या फलेरोच्या पावसाचा आनंद घेतला आणि आणले भरपूर असे फलेरोज.
इथे सुद्धा झोळीभर falero आम्हाला मिळाले. त्यानंतर आम्ही गेलो मॅप्रोमधल्या सर्वात मोठ्या स्टोअरमध्ये. इथं आहेत वेगवेगळ्या प्रकारचे सिरप, चॉकलेट्स आणि बरंच काही. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉडक्टची टेस्टसुद्धा करायला मिळते. पेरूपासून बनवलेले हे जेली chocolate खूपच सुंदर लागते. इथे आपल्याला हा एम कॅफे सुद्धा बघायला मिळतो. शांत आणि सुंदर जागेत तुम्ही इथं वेळ व्यतीत करू शकता. खरंच mapro गार्डनमध्ये दोन ते तीन तास कसे जातात ते समजत सुद्धा नाही. एवढं सगळं बघून आता वेळ होती mahabaleshwarमध्ये जाऊन आणखीन दुसरे पॉईंट बघण्याची. mahabaleshwarमधलं हे mapro garden तुम्हाला कसं वाटलं हे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.